अ, काय नाव तुमचं?
दिव्या अंकुश
दिव्या अंकुश पवार. कुठल्या गावच्या?
घेनोडी.
भेंडोडी.
घेनोडी.
घेनोडी. आता आमच्या शाळेत शिकणार?
हम्म.
तुमच्या गावात नव्हती का घेनोडीत शाळा?
होती.
मग इकडं कशी आलात?
माझ्या पप्पाची लढी झाली ती.
तुमच्या पप्पाची लढाई झाली.
लढी.
लढाई म्हणजे भांडण झालं गावात.
हम्म.
मग इथं मामा राहतात. इथं कोणाकडं राहणार?
माझा मामा का.
मामाकडे राहणार. कितवीला तुम्ही आलात?
दुसरीला.
दुसरीला. आवडली का तुम्हाला शाळा? तुम्हाला शाळा आवडली का? छान आहे ना? काय आवडलं आमच्या शाळेतलं सांगा ना. काय काय आवडलं सांगा की, सांगा.
नाही माहीत.
ह्या मैत्रीण नाही आवडल्या? शाळेतल्या आमच्या बाग नाही आवडली? आवडली ना? बरं सांग, गुरुजी आवडले का? गुरुजी आवडले? कोणते गुरुजी आवडले? नाही आवडले? गुरुजी आवडतील बरं.
आम्ही जाणार.
हा, अं, भैया आहे का तुम्हाला?
घरी आहे.
घरी आहे. तो छोटा आहे की मोठा आहे?
छोटी.
छोटा आहे. बरं. अं, दिव्या, अं, तुम्ही आवडलात बरं आम्हाला. तुम्ही छान आहेत बरं. आता आमच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत. हां, हां. आवडलं ना? हं, आता अजिबात घाबरायचं नाही. आपली शाळा छान आहे, नाही घाबरायचं. हां, हां, कारण तुम्ही आवडलात आम्हाला. हां, घरी पप्पाला आईला सांगायचं. काय सांगायचं? गुरुजी काय म्हणाले? काय म्हणाले गुरुजी?
आवड.
हां, दिव्या आम्हाला आवडली. ठीक आहे, ओके.